येवला शहरात प्रशासकीय संकुलात अनेक कार्यालयातून आहे. मात्र या प्रशासकीय संकुलात मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरले असून या ठिकाणी स्वच्छतेचा अभाव दिसून येत आहे. तरी संबंधित प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अस्वच्छता वाढत आहे. तरी स्वच्छता करावी अशी मागणी आता येथील नागरिक करताना दिसत आहे.
शहरातील मिनी मंत्रालय म्हणजे तहसील कचेरी या आवारामध्ये एवढी घाण साचलेली, झाडांचा पान पान आणि पाचोळा पडलेला आहे. इथे अधिकारी कोणी लक्ष देत नाही आणि एवढं भारी इमारत केलेली असतानासुद्धा का डासाला डास होता, सर्व होता आणि दारूच्या बाटल्यासुद्धा सापडल्या तिथे. तर याच्यावर लक्ष कोण ठेवील बा? यांच्यावर अंकुश कोणाचा आहे? आणि येवला शहर स्वच्छ शहर म्हणताय, नगरपालिका कुठे आहे? ते ऑफिसच जर स्वच्छ नाही आहे तर स सर्वसाधारण लोकांना काय सांगू शकशाल तुम्ही? त्यांना काय सांगणार तुम्ही? तुमचे गव्हर्नमेंटचे ऑफिसच स्वच्छ नाही. या ऑफिसमध्ये गेलं तर तर सं संपूर्ण ऑफिस जाळ्यामय झालेले आहे, सर्व जाळेच्या आतमध्ये. हे साफ कोणी करायचे? मी सर्व झाडांचे उकडे घालून ठेवलेले, झाडांचा पाचोळा हे, आणि ती ठिकाणी झाडं उगलेले, पिंपळाचे झाडं हे ते बिल्डिंग पडायला येईल, बिल्डिंग धोकादायक होऊन जाईल. याला कोण आहे?